बाळांनो, माझं लक्ष तुमच्याकडे आहे. हे माझे शब्द आहेत, मनात ठेवा. मी आज तुम्हाला सांगायला आलो आहे, जीवन कसं सुंदर बनवायचं, मन कसं शांत करायचं आणि संकटांना कसं समोर जायचं. आज मी तुम्हाला एक नवीन मार्ग दाखवायला आलो आहे. बाळा, जग बदलायचं असेल तर आधी स्वतःला बदला. बाळांनो, प्रत्येकाला जगात बदल हवा असतो, पण कुणालाच आपलं मन बदलायची इच्छा नसते. तू म्हणतोस लोक वाईट आहेत, काळ कठीण आहे, नसीब साथ देत नाही. पण बाळा, मी सांगतो, जग वाईट नाही. तुझं मन थकलं आहे. मन थकलं की चांगलं दिसत नाही. मन मजबूत असेल तर पावला पावलावर प्रकाश दिसतो. जीवन बाहेरून नाही बदलत, जीवन आतून बदलतं. आत बदलला की जग आपोआप बदलल्यासारखं वाटतं. बाळांनो, शांत मन ही सर्वात मोठी संपत्ती आहे. लोक पैसे साठवतात, सोनं साठवतात, वस्तू जमा करतात, पण बाळा, शांतता कुठेच शोधत नाही. आणि शांतता नसली की त्यांचं घर अस्थिर होतं, नातं अस्थिर होतं, आयुष्य अस्थिर होतं. म्हणून मी सांगतो बाळांनो, शांत मन ही खऱ्या अर्थानं संपत्ती आहे. शांतता मिळवायची असेल तर इतरांच्या चुका माफ करा. माफी म्हणजे दुर्बलता नाही, माफी म्हणजे मोठेपणा आहे. बाळा, तुमची श्रद्धा मजबूत हवी. तुम्ही माझ्याकडे येता, प्रार्थना करता, जप करता, मनात शंका असेल तर ती प्रार्थना अर्धवट राहते. श्रद्धा म्हणजे आंधळेपणा नव्हे, श्रद्धा म्हणजे मनाची दृढता. तू एकदा म्हटलं स्वामी माझ्यासोबत आहेत, तर मग बाळा, वारा, वादळ, काळ काहीही तुला ढळवू शकत नाही. संकट येतात तुटवण्यासाठी नव्हे, उभा करण्यासाठी. बाळांनो, संकट कोणावरही येतात, पण संकट म्हणजे शिक्षा नाही, संकट म्हणजे प्रशिक्षण आहे. जसं लोखंड तापवलं की ते शस्त्र बनतं, तसंच माणूस दुखातून मोठा होतो. तेव्हा अडचण येते, तू घाबरू नकोस, पडू नकोस, माझं नाव घे आणि ठामपणे उभा राहा. मी तुझ्या पाठीशी आहे. संकटाच्या वेळेला माझी कृपा सर्वात जवळ असते. बाळांनो, कर्म केलं की फळ मिळतंच. काही लोक म्हणतात, स्वामी मी प्रयत्न करतो पण फळ मिळत नाही. पण बाळा, प्रयत्न फुकट जात नाही. कधी फळ लवकर मिळतं, कधी मिळायला वेळ लागतो.
तू बियाणं लावतोस आणि दुसऱ्याच दिवशी फळ येईल का? नाही ना? तसंच कर्माचंही असतं. कर्माचं फळ वेळेनं मिळतं आणि योग्य वेळ आली की देणंही मीच करतो आणि सांभाळणंही मीच करतो. बाळा, भीती ठेवू नका, माझ्यावर सोडा. भीती ही माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. भीती माणसाचं आयुष्य थांबवते. मी सांगतो, भीतीने जगू नका, विश्वासाने जगा. भीती मनात येते तेव्हा माझं एकच नाव घ्या, ओम श्री Swami Samarth. जिथं माझं नाव आहे तिथे भीती राहूच शकत नाही.